लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेचे माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक सव्वीस येथे संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगणाचं जोरदार उद्घाटन करण्यात आलं. माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी दोन वर्षापूर्वी नाशिक महानगरपालिकेच्या भूखंडावर उभारण्यात आलेल्या क्रीडांगणाची आता दुरवस्था झाली आहे. गेल्या वर्षभरापासून प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून या क्रीडांगणात मद्यपी लोकांचा वावर हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या क्रीडांगणात सकाळच्या सुमारास महिला मोठ्या प्रमाणात जॉगिंगसाठी येत असतात. मात्र येथील मद्यपी लोक महिलांची छेडछाड काढणे, दिवसभर क्रीडांगणाच्या अवतीभोवती मद्याचे सेवन करणे, गांजा पिणे असे प्रकार ह्या ठिकाणी दिवसभर सुरूच असतात. या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेचे उद्यानाची स्वच्छता राखण्यासाठी सुरक्षा रक्षकासह महानगरपालिकेच्या वास्तू देखील बांधण्यात आली होती. मात्र या वास्तूचे देखील दरवाजे, खिडक्या अज्ञात व्यक्तींनी चोरून नेल्याचं समोर आलं आहे. दरम्यान ही वास्तू आता मद्यपी, जुगारी आणि गांजा पिण्यासाठी या वास्तूचा सर्रासपणे वापर सुरू आहे. दरम्यान या ठिकाणी या क्रीडांगणाचा गेटसुद्धा अज्ञात टवाळखोरांनी तोडून टाकला असून उद्यान ज्यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आले आहे ते शिवसेनेचे माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी तरी लक्ष देण्याची गरज असल्याचं परिसरातील नागरिकांकडून आता दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या सर्व संदर्भात शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले यांनी वारंवार तक्रार दाखल करून सुद्धा सातपूरच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची दखल न घेत उडवा उडवीचे उत्तर देत या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा करण्यात येत असल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान नाशिक महानगरपालिकेच्या वास्तूचा वापर जर मद्यपी टवाळखोर जर करत असेल तर महानगरपालिकेचे अधिकारी करतात तरी काय, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित झाला आहे. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालयाचे देखील कडाप्पे अज्ञात चोरट्याने चोरल्याने तसेच शौचालयातील खिडक्या देखील चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले यांनी आपली प्रतिक्रिया नाशिक न्यूजकडे व्यक्त केली आहे.
संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण, चुंचाळे शिवार जाधव संकुल येथे महापालिकेने जी एक सिक्युरिटीसाठी रूम बांधली, या रूमचा वापर परिसरातील जे नशा करणारे मुलं आहेत, म्हणजे कोण दारू पित असेल, गांजा वगैरे, ह्या ज्या मुलांनी याचा वापर सुरू केलेला आहे. महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या सर्व गोष्टी इथं घडत आहे. महापालिकेला वारंवार तक्रार देऊनसुद्धा महापालिकेचं या परिसरावर दुर्लक्ष आहे. चुंचाळे परिसरात जर या अशा घटना घडत असतील तर या घटनेला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन आहे. येणारी जी पिढी आहे ही यांच्या दुर्लक्षामुळं बरबाद होती. कारण महापालिका रूम बांधते, त्या रूमला आज खिडक्या नाही आहे, दरवाजा नाही आहे, त्यांचा वॉचमॅन नाही आहे. या सर्व परिस्थितीत तिथं महिला त्या क्रीडांगणावर जॉगिंगसाठी जातात, महिलांची छेडछाड होती. हे व्यसनी मुलं महिलांना अरेरावीच्या भाषा करतात, शिवीगाळ देतात. या सर्वांना जबाबदार महापालिका प्रशासन आहे.
दरम्यान आता तरी सातपूरच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या सर्व प्रकाराकडे गांभीर्याने बघत लक्ष देण्याची गरज असून या ठिकाणी सुरू असलेल्या महानगरपालिकेच्या वास्तूची मद्यपी टवाळखोरांकडून सुटका करावी अशी मागणी आता जाधव संकुल येथील वासीय करीत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.